Change. मी Vanashree जनाबापू द्वारका नामदेव मेहत्रे, स्वच्छता coordinator, project let's change, Maharashtra शासनाची स्वच्छता चळवळ. बांधवांनो, आपण सध्या बघतो आहोत सगळीकडे कुठेही आपण कचऱ्याचे ढीग बघतोय, वेगवेगळ्या प्रकारचे रॅपर्स बघतोय, वेगवेगळ्या प्रकारच्या घाण वस्तू कुठेही पडलेले दिसतात. म्हणजे सगळीकडे असं घाणीचं साम्राज्य पसरल्यासारखं वाटतंय. पण मला काय म्हणायचं, ही जी आजूबाजूला पसरलेली घाण आहे, ही घाण किंवा तो कचरा काही आभाळातून पडत नाही. अर्थात आजूबाजूला पसरलेला जो कचरा आहे, रिकाम्या बॉटल्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या खाद्यपदार्थांचे रॅपर्स आहेत, घरातील टाकाऊ वस्तू आहेत, लोक अगदी निष्काळजीपणे कुठेही टाकू राहिले आणि त्याच्यामुळे व्हायला असं लागलं, इथलं जे सौंदर्य आहे ते सौंदर्य बाधित व्हायला लागलं आणि सगळीकडे अगदी घाण निर्माण झाली, दुर्गंधी पसरायला लागली, त्यातून रोगराया पसरू राहिल्या आणि परिसरातील जे चैतन्य आहे, जो आनंद आहे, तर तो कुठेतरी हरवायला लागला. म्हणून लोकांची जी कचऱ्याच्या बाबतीत जी वाईट सवय आहे, जो निष्काळजीपणा आहे, तो नष्ट होण्यासाठी आणि सर्वांना स्वच्छतेच्या चांगल्या सवयी लागाव्यात यासाठी या प्रोजेक्ट let's चेंजचे महाराष्ट्र राज्याचे प्रकल्प समन्वयक आदरणीय रोहितजी आर्या सर यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र शासनाने या राज्यामध्ये प्रोजेक्ट let's change ही स्वच्छता चळवळ सुरू केलेली आहे. आणि या चळवळीमध्ये महाराष्ट्र राज्यातील सर्व शाळांना सहभागी करून घेतलेला आहे. शाळातील जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना swachhtamonitors म्हणून या चळवळीमध्ये काम करण्याची संधी मिळते आहे आणि विद्यार्थी छानपैकी काम करत आहेत. आम्ही आमच्या देऊळगाव राजा हायस्कूलमध्ये सुद्धा छानपैकी हा उपक्रम राबवत आहोत. आपण सुद्धा सर्वांनी या उपक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे. तर आमचा एक गोपाल अरुण उगले नावाचा एक विद्यार्थी आहे आणि छान काम करतोय तो स्वच्छता मॉनिटर म्हणून. अगदी पहिल्या टप्प्यामध्ये सुद्धा त्याने खूप छान काम केलंय आणि मागच्या टप्प्यामध्ये या गोपाल असेल, तन्मय असेल, श्याम असेल, शुभम, श्रद्धा वगैरे या swachhtamonitors आणि इतर जवळपास 150 ते 200 जे आमचे swachhtamonitors आहेत यांनी छान काम केल्यामुळे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सोबतच शिक्षण मंत्री आणि रोहितजी आर्या सर, उच्च पदस्थ जे पदाधिकारी अधिकारी आहेत यांच्या हस्ते सन्मानसुद्धा आम्हाला प्राप्त झालेला आहे. माझी विनंती आहे की आपण सुद्धा या चळवळीमध्ये सहभागी व्हावं. गोपाल, तू या चळवळीमध्ये खूप छान काम करतोय, तुझं अभिनंदन आहे विशेष खास करून. तू भरपूर अनुभव घेतले, समाज माध्यमावर तू ते भरपूर अनुभव शेअर सुद्धा केले आणि लोकांच्या पसंतीस ते उतरत सुद्धा आहे. लोक बदलत आहे, ही आनंदाची गोष्ट आहे, कारण बदल फार महत्त्वाचा आहे. तर अशात तुला आलेला एखादा बोलका अनुभव निश्चितच असेल, तुझ्याकडे भरपूर अनुभव आहे, अनुभवाचा खजिना आहे तुझ्याकडे, तर अशातला एखादा अनुभव सांग बरं नेमका.
हां हां.
मी काल शाळेत येत होतो.
बर, किती वाजेच्या दरम्यान साधारणतः?
तेव्हा तेव्हा 10:30च्या दरम्यान.
बर, हां, ठीक ठीक आहे, ठीक आहे. हां हां.
तर मी येताना बघितलं की कॉलनीच्या बाजूला थोडी खाली जागा पडलेली आहे.
बर, कोणती कॉलनी?
साईनगर.
साईनगर. बर, ठीक आहे. देऊळगाव राजा शहरातील साईनगर.
साईनगर.
बर, हां, ठीक आहे.
तर तिथे खाली जागेमध्ये काही लोक कचरा आणून टाकतात.
बर, हां, घरातील कचरा साचलेला.
मी खूप दिवसापासून बघतोय.
हां. बर, हां.
तर एक दिवस काल मी शाळेत येताना नाही का एका काकूला जागेवर पकडलं.
म्हणजे कचरा टाकताना पकडलं.
हां, कचरा टाकताना पकडलं.
बर, हां, ठीक ठीक आहे.
तर मग त्या काकूला मी म्हटलं, काकू तुम्ही इथे का कचरा टाकायला लागल्या? तर त्या काकू मला काय म्हणाल्या, इथे मी एकलीच थोडी कचरा टाकते
म्हणजे त्या काकूही तिथे कचरा टाकतात आणि काकूच्या सांगण्यावरून आपल्याला असं कळतंय की इतर सुद्धा काकू किंवा काका किंवा दादा, दीदी असे भरपूर जण म्हणजे त्या कॉलनीतील बरेचसे नागरिक तिथे कचरा टाकत असावे, कारण तू म्हणजे तिथे भरपूरच कचरा साचलेला आहे असं तू सांगतोय.
आणि दुसरे लोक बी टाकतात. हो सर, हो.
बर, ठीक आहे. मग काकू काय बोलल्या?
काकू म्हणाले, मग मी एकली थोडी कचरा टाकतात, तर दुसऱ्या लोकांना बोल, मला कशाला बोलतोय?
बर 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 बर, ठीक आहे.
तर मी म्हटलं, काकू तुम्ही सुद्धा दुसऱ्यांना सांगा व मी बी सांगायची प्रयत्न चालूच आहे आमचे सर्व शाळेचे, असं म्हणलो.
बर, हां, बर, हां हां हां.
त्या काकू माझ्याकडे पाहून हसल्या.
<laughs> काकू गोपालकडे बघून हसल्या, म्हणजे काकूला गोपालची गोष्ट पटली आणि तू त्या काकूला सुद्धा आवाहन केलं की काकू तुम्ही सुद्धा इथे कचरा टाकू नका आणि इतरांना सुद्धा टाकू देऊ नका, म्हणजे इथे कचरा टाकण्यापासून इतरांना परावृत्त करा. बांधवांनो, आपल्याही गावामध्ये अशा काकू आहेत, असे काका आहेत, कुणी दादा आहे, दीदी आहे, भाऊ आहे, आजी आहे, आजोबा आहे, पंजोबा पणजी तर शक्यतो नसेल तर नको त्या ठिकाणी जर कचरा टाकत जर असेल तर त्यांना आपण नम्रपणे सांगायचं आहे, मावशी, काका, दादा, ताई, काकू, काका वगैरे वगैरे. तर कचरा जो आहे, घरातील जो कचरा आहे तो कचरा, ओला कचरा वेगळा करायचा, सुका कचरा वेगळा करायचा आणि नगरपालिकेच्या ज्या घंटागाड्या येतात त्यामध्ये तो कचरा टाकायचा की जेणेकरून आपला परिसर अस्वच्छ होणार नाही, परिसर स्वच्छ राहील, पर्यायाने तिथे चैतन्य राहील, तिथे आपल्याला राहताना आनंद मिळेल आणि रोगराई पसरणार नाही. धन्यवाद. Let's change.